छत्रपतींचा अवमान करणाऱ्या प्रशांत कोरटकर याला 3 दिवसांची पोलीस कोठडी. छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्याबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य करून इतिहास संशोधक इंद्रजित सावंत यांना धमकावणाऱ्या प्रशांत कोरटकरला न्यायालयानं 3 दिवस पोलीस कोठडी सुनावली आहे. तेलंगणामधून ताब्यात घेतल्यानंतर कोरटकरला घेऊन पोलिसांचं पथक आज मंगळवारी सकाळी कोल्हापुरात पोहोचलं. त्यानंतर त्याला न्यायालयात हजर केलं असता 28 मार्चपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. प्रशांत कोरटकर याला जुना राजवाडा पोलिसांच्या पथकानं काल सोमवारी दुपारी तेलंगणामधून अटक केली आहे. रात्रभर प्रवास करून आज मंगळवारी सकाळी पोलिसांचं पथक कोल्हापुरात पोहोचलं. यावेळी जुना राजवाडा पोलीस ठाण्यासह कसबा बावडा येथील जिल्हा न्यायालय यामध्ये पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता.
कोल्हापुरी होय होय, दाखवा कोल्हापुरी काय असतं, त्याला वाटत असेल आम्ही कुठं पोहोचत नाही. काय नाही करत, लांब थांबतो. हे काय नाही करत, हे लांब थांबतो. साहेब एक मिनिट थांब, मी लांब थांबलोय ना. अहो त्यो छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबतीत ते बदनामी कोल्हापूरकर कधीच सहन करणार नाही. साहेब थांबा.
मोबाईल, अरे मोबाईल.
जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, जय कोरटकर.